ऊस झालेला आहे, तुम्हाला सांगतो एकदम भारी, म्हणजे असा उंच तर विषयच नाही. तर पाहू शकता आणि सगळी सारखी उंची आहे. तुम्ही म्हणता ना याला खत वगैरे काय दिलंय? तर नमस्कार शेतकरी मंडळी, तर आज तुम्हाला आपल्या शेतामधला 3 एकराचा ऊसाचा प्लॉट दाखवतो. तर आपली व्हरायटी म्हणजे सुरुवातीलाच तुम्हाला सांगतो 265 आहे आणि लागवड केलेली आहे जानेवारीमध्ये केलेली आहे 16-17 तारखेला. तर आज पाहू शकता तुम्ही आजची तारीख, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाला आजची तारीख. तर किती कांड्या झाल्यात, तर काय कसा झाला आहे, कशी वाढ कशी झाली काय, तर यामध्ये अजून काही बदल करता येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर आपला 265च व्हरायटीचा ऊस आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला पूर्ण आपला 3 एकरचा प्लॉटमधला ऊस दाखवतो कशा पद्धतीने वाढ झालेली आहे. तर पहा मग समोरच्या कॅमेऱ्याने आणि आपल्या पेजला आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तर लाईट ठोका. चला तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता की आपला हा 265चा ऊस आहे आणि अजून आम्ही याचे कट वगैरे दाबले नाही बरं का. तर उंची भरपूर झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याची जानेवारी महिन्यात लागवड झालेली आहे, सुरुवातीलाच 12-16 तारखेला लागवड झालेली आहे, पाहू शकता. आणि सुरुवातीला पाहू शकता हा ऊस तुम्ही, तर किती कांड्यावर झाला आहे. तर आपण ह्याच ऊसाच्या कांड्या मोजू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 16. अजून 2 महिने ऊस 2 ते 3 महिन्यामध्ये भरपूर असून 16 कांड्यावर सध्या झालेला आहे. तर संपूर्ण तुम्हाला ऊस दाखवतो आपला. आणि याला पाण्याची सिस्टम वगैरे भारी केलेली आहे आम्ही, पुंगळ्याची सिस्टम आहे, हातबारे वगैरे पण असतात. तर ऊस पाहू शकता तुम्ही. आणि आतमध्ये तर एकदम भारी असा ऊस झालेला आहे, तुम्हाला सांगतो एकदम भारी, म्हणजे असा उंच तर विषयच नाही. तर पाहू शकता आणि सगळी सारखी उंची आहे. तुम्ही म्हणता ना याला खत वगैरे काय दिलंय, तर याला आपण सुरुवातीला जेव्हा लागवड केली होती त्याच्यावर महिन्याभरात एक ढोस टाकला होता बरं का. आणि नंतर आपण जी माती लावणे पद्धत, तुमच्याकडं बाळ कुठं बाळ भरणी म्हणतात, कुठं माती लावणे, म्हणजे आमच्याकडे माती लाव वगैरे लावतात, त्या टायमाला आपण एक ढोस टाकला होता. तर पहा, आणि आता अशात 15 दिवसापूर्वी एक आपण या ऊसाला ढोस टाकलेला आहे. तर एकदम भारी अशी जानेवारी महिन्यामध्ये लागवड आहे आणि तर एकदम भारी असा ऊस झालेला आहे. तर तुमच्या मत काय आहे, म्हणजे तुमचं मत काय आहे बुवा, जानेवारी महिन्याची लागवड असून एवढ्या म्हणजे 15 ते 16-17 कांड्या झाल्यात. तर भरपूर काही ऊसाच्या जास्त पण येतं, 20 पण येतं आणि काही 17-18, म्हणजे धरून चालायचं 20 ते 20 17 18 19 अशा पद्धतीने आपल्या संपूर्ण अशा कांड्या झालेल्या आहेत. आणि ऊसाची जाडी पण भरपूर आहे बरं का.
आणि तुम्ही म्हणता ना या डुकरं वगैरे, डुकरं आहेत. आता कोणता दुसरा बी ऊस असला तरी डुकरं लागतात. हा कमी गोड आहे, त्याच्यामुळं याला कमी ऊस म्हणजे डुकरं आहेत. तर समधीकड सगळीकडंच डुकराचं जास्त प्रमाण आहे. ऊसाची जाडी पाहू शकता तुम्ही, तर एकदम भारी असा आलेला आहे. तर संपूर्ण हा आपला 3 एकराचा प्लॉट आहे. पाणी सिस्टम एकदम भारी असं टकाटक आणि ओकेमध्ये आहे. बघा तुम्ही, हे आपल्या 20 mmच्या पुंगळ्या, तुम्ही अजून 20 mmच्या पुंगळ्या कशा पद्धतीने काढला हा व्हिडिओ पाहिलाच नसेल तर आपल्या पेजवर पण आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती पण आहे. तुम्हाला दोन्ही याच्यावर भेटून जाईल तुम्हाला पाहायचं असेल तर. आणि एकदम भारी अशी पाण्याची सोय पण केलेली आहे आम्ही, तर पाहू शकता. आणि संपूर्ण असा प्लॉट आता तुम्ही शांत पहा. आणि जेवढी होईन आम्ही तेवढी खत वगैरे कोणतं टाकलं आहे काय ते सांगितलं मी तुम्हाला. आमचं 1846 आणि 15-15चा एक डोसा असतोय. 1846 मिक्स, युरिया मिक्स आणि त्याच्यात पोटॅश मिक्स अशा पद्धतीने खत असतंय आपलं. हे अशा पद्धतीने आम्ही खत टाकतो. आणि ऊसाची उंची तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पण ऊस बागायतदार असाल तर यामध्ये काही बदल करता येत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आमचा ऊस कसा आहे तसा पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर अशा पद्धतीने आपला आज ह्या तारखेला, म्हणजे मी तारीख आपण बघू, तारीख किती आहे आज, तारीख आहे 19 ऑगस्ट, म्हणजे जानेवारीमध्ये लागवड झालेली आणि 19 ऑगस्टचा ऊस बघू शकता तुम्ही उंचीला किती झाला आहे काय. तर अजून जास्त पाहिजे का काय असं बी कमेंटमध्ये सांगा, म्हणजे याच्यामध्ये. आणि थोडंसं का आपल्याला पाण्याला प्रॉब्लेम झाला होता बरं का मध्ये महिन्याभराच्या, म्हणजे आपल्या आषाढी वारीच्या टायमाला थोडासा पाण्याचा फटका बसला होता ऊसाला. त्या टायमाला थोडासा फटका झाला, म्हणजे ऊसाची उंची वगैरे खतं घालता नाही आलं. आतापर्यंत आमचे ऊसाचे खताचा डोस तिसरा ते चौथा चालू झाला असता, पण आपलं काहीतरी पाण्याच्या प्रॉब्लेममुळे थोडासा ऊसाचा प्रॉब्लेम, म्हणजे पाण्याच्या प्रॉब्लेममुळं तर असं झालं होता फॉल्ट, थोडासा खत टाकणं. आणि हा ऊस तुमच्या क्वालिटीकडे असेल, हा ऊस आपला नाही बरं का, इथं एक दोन कांड्या लागलेल्या आहेत ऊसाच्या. तर हा ऊस भरपूर डुकरं खातात. कोणती जाते काय सांगा ऊसाची. तर ह्या आपल्याकडे दोन तीनच कांड्या आहेत. तर अशा पद्धतीने आपला ऊस पाहिला तुम्ही आणि कमेंटमध्ये हाय काहीतरी चांगलं चांगलं कमेंट करा. तर धन्यवाद. असंच आपल्या पेजला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मंडळी.